त्यांच्या ऐका ऐका,
विरोध करायचा का?
ओ हो ग्रामीण भागात, हो पाटील साहेब
एक
सचिन पाटील खाली बसा, दोन मिनिट
ऐका
एक एक मिनिट,
दोन मिनिट बसा.
ऐका ऐका, सुनील पा
एक मिनिट थांबा. बोललं नाही. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, तुम्ही एक मिनिट ऐका. अ- अ- अध्यक्ष एक मिनिट ऐका माझं, एक मिनिट अध्यक्ष ऐका, एक
नाही नाही ऐका ऐका ऐका, असं चालणार नाही. हो असं चालणार नाही. सुनील पाटील यांची यांचं वय बघा, त्यांच्या कामाची उंची बघा.
एक मिनिट ऐका. मी ठीक आहे, तुम्ही एक लक्षात घ्या,
एखादा ज्येष्ठ माणूस बोलत असताना आपण थोडं संयमानं त्यांचा आदर केला पाहिजे.
एक मिनिट ऐका.
अहो पण विभाग वाईज घ्या ना तुम्ही.
ऐका ना, तुम्ही दोन मिनिटं थांबा ना, आम्ही बोलतोय.
विषय चालू राहतील,
हो, विभाग वाईज घ्या.
ऐका तुम्ही, हो सचिन पाटील बसा.
हो, ज्या त्या विधानसभे वाईज घ्या. तुम्ही
पाटील साहेब,
त्यांचा आदर करणं.
हो, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
अहो अहो ऐका ना, आम्ही आम्ही परवानगी दिली ना, तुम्ही थांबा ना. पाटील साहेब,
सचिनजी एक मिनिट ऐका. तो- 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 एक एक मिनिट, एक मिनिट ऐका. एक मिनिट ऐका.
हो पाटील साहेब मला बोला तुम्ही. पाटील साहेब, सुनील पाटील साहेब, हो सुनील पाटील साहेब माझ्याशी बोला, त्यांच्याशी बोलू नका.
तुम्ही एक एक नाही नाही, एक मिनिट ऐका. ग्रामीण भागातले प्रश्न चालू असताना आपला एकही माणूस बोललेला नाही.
ऐका ना, माझ्याशी बोला, मी बोलतो तुमच्याशी.
आम- आम- आमचं तुम्हाला सहकार्य आहे काय
आहे आहे शंभर टक्के आहे. ग्रामीण शहरी असा काही विषय नाही.
आणि
तुम्ही माझ्याशी बोला, मी बोलतो.
आणि ऐका, दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
प्रश्न बोला.
हो, तिन्ही आमदार हा.
हम्म. हे माईक द्या भाऊंना, भाऊंना माईक द्या, भाऊंना माईक द्या, माईक द्या भाऊंकडे.
अहो विषयाचा विषयांतर होत आहे, विषयाचा विषांतर होत आहे.
दोन मिनिटं
विधानसभे वाईज प्रश्न घ्या तुम्ही, विधानसभे वाईज.
ऐका, विभाग वाईज आहे.
आमदार साहेब, हे चुकीचं होत आहे सगळं, हे गोंधळ होत आहे ना, गोंधळ होत आहे.
ऐका ऐका, विभाग वाईज आहे, विभाग वाईज
आम्ही पण त्यासाठीच आलोय ना.
नाही, विधानसभा असताना या तालुक्याला चार आमदार आहेत.
प्रत्येक विधानसभा वाईज घ्या. असं नाही, असं गोंधळ होईल.
ऐका साठे साठे
होणार नाही,
असू द्या हो, मला माहित आहे,
साठे
होणार नाही, शांत घेऊ.
त्याची जाण आहे मला.
या
ऐका
एक एक प्रश्न मार्गी लागतील.
साठे
दोन मिनिट बसा.
हो, म- मी तीच सांगायला लागलो
साठे या साठे ऐका साठे, या तालुक्याला चार आमदार आहेत.
आहे ना. मग आम्ही कुठं नाही म्हणलो, आम्ही नाही कुठे म्हणलो,
विभागवार नाही, तालुक्याचे सगळे प्रश्न एक आहेत.
एक
साठे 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 सरपंच
आम्ही नाही कुठे बोललो, आम्ही नाही कुठे बोललो,
ऐका, आपल्याकडे शांत
साठे
आम्ही नाही कुठे म्हणलो.
आम्ही मोहोळ ऐका
बस, शांत बसा.
साठे, एक मिनिट,
ऐका
सरपंच,
एक मिनिट.
ओ साठे
आपल्या मतदारसंघात त्यांचं येत नाही.
मला
साठे
आम्ही कशाला बसायचं मग इथं?
मला एक सांगा
ओ साठे
हो सरपंच, सरपंच, आपल्या मतदारसंघात येत नाही.
हो, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
आमची मागणी, आमची मागणी करेक्ट आहे.
मतदारसंघ न्याय आपण घेऊ.
आमचं म्हणणं
बरोबर
घेऊ आपण, घेऊ घेऊ.
एका जागी
चला घ्या
बस बसा,
विधानसभा व्हायची.
तुम्ही तुम्ही एक ज्ञान द्या.
आम्ही बोललो का?
बसा दोन मिनिटं बसा. हा
एखादा कुणीच बोलायचं नाही.
आम्ही काय गोटे काय नाही आलो इथं.
सगळ्या
त्याला त्याला म्हणलं
ऐका, भाऊनी भाऊनी मांडलेली सूचना एक जण बोलताना दुसऱ्याने बोलू नका.
मग तुम्ही त्याला मध्ये बोलता. मग कोण जरी बोलताना मध्ये कोण बोलू नका, त्याला बोलू द्या, त्यांच्यानंतर तुमची प्रतिक्रिया द्या. काय द्या ते घेऊ नका, मध्ये कुणाचा कुणाचा प्रश्न फोडू नका.
हा, आणि बघा सगळ्याचे विषय होणार आहेत, गडबड करू नका.
आम्ही ग्रामीण ग्रामीणचं चालू असताना एक जण बोललं नाही कोण. आम्ही बोललो का?